Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
साळवा टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस फक्त दोनशे रुपये. दोनशे रुपयात टोलनाक्यावरील कर्मचारी दिवाळी कशी साजरी करणार? कोरल कंपनीच्या अधिकाऱ्यांनी टोल प्लाझावरील कर्मचाऱ्यांच्या दिवाळीची केली चेष्टा. गेली तीन वर्षापासून टोल प्लाझावर रात्रंदिवस काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अत्यंत कमी पगार, त्यातच दोनशे रुपये बोनस देऊन चेष्टा केल्याने कर्मचाऱ्यात नाराजी. कळमनुरी तालुक्यातील राज्य महामार्गावर साळवा येथील टोल प्लाझा कोरल कंपनीकडे गेले एका वर्षापासून कार्यरत आहे. याच टोल प्लाझावर तीस ते चाळीस कर्मचारी प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांना नियमितप्रमाणे पगार नसून सुद्धा त्यात कर्मचाऱ्यांनी पगारीच्या निम्मे बोनस देण्याची मागणी केली होती. पण टोल प्लाझाचे अधिकारी यांनी दिवाळीचे दोनशे रुपये बोनस देणार असल्याचे जाहीर केले. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. आमच्या पगारात नेहमीप्रमाणे नियमाप्रमाणे वाढ करावी व आम्हाला नियमाप्रमाणे दिवाळी बोनस द्यावा, अन्यथा सावळा टोल प्लाझावर तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
नमस्कार, मी साळवा जरोडा टोल प्लाझाचा सुपरवायझर व आमचा सर्व स्टाफच्या वतीने आपल्याला एक निवेदन देत आहे की आम्ही नियमानुसार सगळे जे कर्मचारी आहेत, कर्मचारी वर्ग सरकारी असो किंवा प्रायव्हेट, प्रत्येकाला एक बोनस घ्यायचा अधिकार आहे. हे संविधानामध्ये सुद्धा नमूद आहे. आम्ही काही जगावेगळं मागत नाहीये. आम्ही यांना काही असं म्हणत नाही की आम्हाला आजच जम- जमा करून बोनस द्या म्हणून. आम्ही हे बोनसचा विषय त्यांना चार दिवसांना अगोदर बोललो होतो आणि चार दिवसाच्या बाद त्यांनी आज मिठाईचे बॉक्स आणल्यामुळे आम्हाला त्यांनी स्वतः आमंत्रित केलं की बोनस वितरित करणार आहेत म्हणून. त्यामुळे आम्ही सर्व स्टाफ काही बोललेलो आहे, तिन्ही शिफ्ट पोरं. पण आता आतमध्ये गेल्यावर आम्हाला समजलं की त्याच्याबरोबर आम्हाला बोनसमध्ये फक्त दोनशे रुपये भेटत आहेत. आता आमची सॅलरी तेरा हजार रुपये, पी सीची अकरा हजार रुपये, त्यामध्ये दोनशे रुपये बोनस देत असतील तर याला काही मतलब नाही आहे सर. दोनशे रुपये बोनस देऊ, आमचं म्हणणं एवढंच आहे की बा राहिली तुमची सॅलरी, अर्धी सॅलरी तरी द्या. अर्धी सॅलरी नाही म्हणता म्हणता आम्ही शेवटपर्यंत त्यांना म्हणलं की सॅलरीचे जे बारा टक्के जाती ज्याप्रमाणे सॅलरी आहे त्याचे बारा टक्के बोनस तुम्ही वितरित करा. ते सुद्धा ते नाही म्हणतायत. नाही म्हणल्याच्या नंतर आम्ही आमच्या कंपनीच्या जनरल मॅनेजरला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचं म्हणणं आलेलं आहे की बुवा आम्ही जनरल जनरल मॅनेजरला बोललेलो आहोत, त्यांनीच आम्हाला दोनशे रुपये देण्यासाठी सांगितलेलं आहे. तर आम्ही त्यांना म्हणतो की बा आमच्या समोर त्यांना कॉन्टॅक्ट करा, तर ते करत नाही. बाजूला जाऊन ते आपले वैयक्तिक बोलत आहेत. तर आमचं म्हणणं आहे की बा तुम्ही जर तुमचं वैयक्तिक बोलत असलेत तर आम्ही सुद्धा आमचा काही निर्णय आहे ते आम्ही फायनल करून सांगू शकतो तुम्हाला सुद्धा. जर समजा तुमच्याविषयी उद्या त्याला बोनस जर देणं होत नसेल, आम्ही तुम्हाला चोवीस तास अल्टिमेट देत आहे. जर बोनस नाही देत होत असेल तर मग नक्की आम्ही शांततेनं आमचं आंदोलन करू शकतो.
साळवा जरोडा टोल प्लाझावर आम्ही सर्वजण स्टाफ आहे, कर्मचारी. बोनससाठी आम्ही मागणी करत आहे कंपनीसाठी, पण बोनस आम्हाला काही देण्यात आलं नाही. बोनस देण्यात आलं तर फक्त दोनशे रुपये, ते पण लिफाफ्यात देण्यात आलं.
बोनस देते, पण ते बोनस आम्ही स्वीकारले नाही. दोनशे रुपयामध्ये काय येऊ शकते? तुम्ही महागाईच्या नुसार काय येऊ शकतंय ते सांगा मला. कंपनीचं कोरल कंपनीमध्ये आहे आम्ही. तीन तीन वर्षापासून इथे जॉब करतो. साळवा जरोडा टोल प्लाझा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
आम्ही साळवा जरोडा टोल प्लाझा या टोलवरचे आम्ही सर्व एक कर्मचारी आहेत. आम्हाला बोनसच्या नावाखाली फक्त आणि फक्त दोनशे रुपये देत आहेत, तरी हा दोनशे रुपये आम्ही घेण्यासाठी नकार दिलेला आहे. आता तुम्हीच सांगा, जर दोनशे रुपये जर बोनस देत असेल तर आम्ही या दोनशे रुपयात काय करायचं? तरी आमची दिवाळी साजरी होत नाही, काय नाही. यांना एवढा पगारी असून जर आम्हाला जर ते साधे दोनशे रुपये जर बॅ बोनस देत असेल तर या गोष्टीची आम्हाला खंत वाटते.
दोन शब्द बोला तुम्ही. बोनस आमच्या हक्काचा, बोनस आमच्या हक्काचा, बोनस आमच्या हक्काचा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.